तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सिंगल कटोरी ब्लाऊज आपण कट केलेलं असतं तर त्यावरूनच डबल कटोरीचं कटिंग कसं करायचं आहे ते दाखवणार आहे. माझ्या गेल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सिंगल कटोरीचं 38 साईजचं कटिंग दाखवलेलं आहे, आता हे दाखवणार आहे. तर इथे बघा, सगळ्यात आधी आपली ही जी मूळ कटोरी आहे म्हणजे आपण सिंगल कटोरी ब्लाऊज जेव्हा कट करत असतो तर त्यावेळेला आपली ही कटोरी मूळ कटोरी निघत असते, त्यानंतर आपण ती वाढवून घेत असतो. तर आता आपण ती वाढवण्याच्या आधी सगळ्यात आधी बघा, तुम्हाला जर का तुमचं अस्तरचं हे डबल कटोरीचं ब्लाऊज असेल तर त्यावेळेला तुम्ही ते कशा पद्धतीने डबल कटोरीचं हे कट करायचं असतं ते दाखवणार आहे. तर ही कटोरी वाढवून घेण्याच्या आधी आपल्याला सगळ्यात आधी आपल्याला ह्या मूळ कटोरीचं हे बघा अशा पद्धतीने आपण हा राऊंड मोजून घ्यायचा आहे, म्हणजे तो किती भरतो. तर प्रत्येक साईजमध्ये हा वेगवेगळा भरत असतो. तर इथे बघा हे 9 इंच अंतर भरलेलं आहे. तर तुमचं जेवढं अंतर असेल त्याचे 3 पार्ट करायचे असतात. तर 9चे 3, 3-3 इंचाचे 3 पार्ट होतील. तर एक भाग 3 भागांपैकी एक भाग आपण खाली मार्क करायचा असतो आणि 2 भाग वर असतात. आणि या बाजूला जेवढं तुम्ही तिकडच्या बाजूला 3 भाग करून मार्क करतात त्यापेक्षा 1 इंच कमी, तर इकडे मी 2 इंचावर मार्किंग करून घेत आहे. तुम्ही हे माप मी ज्या पद्धतीने सांगते त्याच पद्धतीने कट करा. तर हे बघा या पद्धतीने अशा पद्धतीने हे मार्क करून घ्यायचं आहे. दोन्हीही बाजूला मी मार्क हे करून घेतलेला आहे. त्यानंतर आपला हा जो खालचा पार्ट असतो तर त्याचा सेंटर काढून घ्यायचा आहे. तुमचं जेवढं अंतर असेल त्याचा सेंटर तुम्ही काढून घ्यायचा आहे. तुमचा 6 इंच असेल तर 3 इंचावर मार्क करायचा आहे, 7 इंच असेल तर 3.5 इंचावर करायचा आहे. इथे हे 6.75 इंच आहे म्हणजे 3.5ला 1 पॉईंट कमीवर मी मार्क केला आहे. आणि आपला हा उभा टक्स हा 3 इंचाचा असतो, म्हणजे आपण कटोरी वाढून घेत असताना खालच्या बाजूला 1.5 इंच आणि वरच्या बाजूला 1.5 इंच आपलं हे होत असतं. तर इथे मी अजून कटोरी वाढवत नाही, त्यामुळे फक्त वरच्या बाजूला 1.5 इंचावर मी मार्किंग करून घेत आहे. अशा पद्धतीने तुम्हीही मार्किंग करून घ्या. तर कुठल्याही साईजला हा जो टक्स असतो तर तो 2.5 किंवा 3 इंचाचा असतो. फक्त क्वचित लहान म्हणजे छातीचं माप लहान असेल तर हा 2.25 इंचाचा असतो टक्स, उभा टक्स. त्यानंतर हे जे आपण मार्किंग केलेलं आहे तर ते उभ्या टक्सचं जे आपण पॉईंट घेतलेला आहे 1.5 इंचाचा, तिथे अशा पद्धतीने तिरकस रेषा आपण आखून घ्यायच्या आहेत. तर बघा इथे मी आखून घेतलेला आहे.
तर आता आपल्याला काय करायचं आहे, तर हे दोन्ही पार्ट जे आहेत तर ते आता कट करून घ्यायचे आहे. नंतर ती कशा पद्धतीने आपण वाढवायची आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. जर तुमचं हे ब्लाऊज साधं असेल, डबल कटोरीचं असेल पण विदाऊट अस्तरचं असेल तर ती कशा पद्धतीने वाढवायची माझ्या गेल्या व्हिडिओमध्ये मी सिंगल कटोरी ब्लाऊजचं कटिंग करत असताना ते देखील दाखवलेले आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथे तुम्ही बघू शकता. तर इथे बघा अशा पद्धतीने हे कट करून झालेलं आहे. आता आपल्याला अशा पद्धतीने एक दुसरा पेपर घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग आपल्याला व्यवस्थित दोन्हीही पार्ट आपले व्यवस्थित बसतील अशा पद्धतीने आपण ठेवायचे आहेत. आपल्याला दोन्ही बाजूला कटोरी वाढवून घ्यायची आहे म्हणून आपल्याला मोठा पेपर घ्यायचा आहे. तर इथे बघा मी हा एक दुसरा पेपर घेतलेला आहे आणि सगळ्यात आधी बघा दोन्ही पार्ट असे व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहेत. आधी या पद्धतीने आधी ठेवून घ्यायचे आहे, म्हणजे आपलं ज्या वेळेला आपण कटोरी वाढवून घेणार आहोत तर तेव्हा आपल्याला प्रॉब्लेम होणार नाही. तर सगळ्यात आधी मी इथे अशा पद्धतीने वरच्या बाजूला हा जो आपला वरचा पार्ट आहे त्याला अशा पद्धतीने एक पिन लावून मी व्यवस्थित ठेवून घेणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही पिना लावून घ्या, म्हणजे तुम्ही कटोरी वाढवत असतात त्यावेळेला तुमचं कमी जास्त हे कटोरीचं माप होत नाही. आणि त्यानंतर अशा पद्धतीने स्केल ठेवून दुसरा पार्ट देखील असाच ठेवून घ्यायचा आहे, जेणेकरून खाली वर हा तुमचा पार्ट होणार नाही. हे बघा, आणि साधारण दोन्हीही पार्टच्या मध्ये 0.75 इंच अंतर राहील एवढं सोडून मग तो खालचा पार्ट तुम्ही ठेवायचा आहे. आणि त्यालाही याच पद्धतीने मी वरच्या बाजूला जशी पिन लावून घेतलेली आहे त्याच पद्धतीने तुम्ही यालाही पिन लावून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही पिना लावल्या तर हे कटिंग करताना आणि मार्किंग करताना तुम्हाला प्रॉब्लेम होत नाही. पिन लावताना सांभाळा, जर तुमचं इकडे तिकडे थोडं जरी पाव इंच देखील अंतर इकडे तिकडे झालं तरी तुमचं कटोरीचं हे माप बिघडतं. आणि त्यानंतर आता अशा पद्धतीने मी ज्या पद्धतीने मार्किंग करत आहे तर त्याच पद्धतीने आधी आहेत तशीच आपल्याला ती आखून घ्यायची आहे. हे बघा, या पद्धतीने आखायचं आहे आणि इथे देखील आपल्याला बरोबर अशी स्केल ठेवून सरळ आधी आपण असं आखून घ्यायचं आहे. हे बघा, संपूर्ण कटोरीचं हे मार्किंग मी अशा पद्धतीने हे करून घेणार आहे.
हळुवारपणे मी तुम्हाला हे दाखवत आहे. तुम्हाला वाटेल व्हिडिओ मोठा होईल, पण तुम्हाला समजावं म्हणून मी अगदी डिटेलमध्ये तुम्हाला सविस्तरपणे हे दाखवत आहे. तेव्हा हा व्हिडिओ स्किप न करताच तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला यापुढे डबल कटोरीचं कटिंग करताना प्रॉब्लेम होणार नाही. अगदी सोप्या पद्धतीने हे तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे मार्किंग झालेलं आहे. आता सेंटरला आपण हे बघा, इथे ज्या पद्धतीने मी हे मार्किंग करत आहे तिथे देखील बरोबर आपल्याला हे मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि संपूर्ण मार्किंग होईपर्यंत आपल्याला हे दोन्ही पार्टच्या पिना काढायच्या नाहीत. तर इथे बघा, हे अशा पद्धतीने मी हे मार्किंग करून घेतलेलं आहे. तुम्हाला समजावं म्हणून हे सेंटरला देखील मी हे मार्क केलेलं आहे. हे बघा, बरोबर 0.75 इंच अंतर हे आलेलं आहे. तुम्ही यापेक्षा कमीही घेऊ नका आणि जास्तही घेऊ नका. तर हे अंतर आता का घेतलेलं आहे तर ते मी तुम्हाला दाखवते, म्हणजे पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर इकडे आपल्याला हुक आहे पट्टीच्या बाजूने 0.25 इंच आणि या बाजूने अर्धा इंच अंतरावर मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपलं हे बघा, मी जिथे ठेवत आहे खालचा पार्टचा जो हे टोक आहे तिथून आपल्याला खाली 3 इंचावर मार्किंग करायचं आहे. म्हणजे वरचं आपल्याला 1.5 इंच आणि हे खालचं 1.5 इंच अशा पद्धतीने 3 इंचाचा हा आपला टक्स होणार आहे. आणि त्यानंतर मग या बाजूला 1.5 इंच आणि दुसऱ्या बाजूला देखील 1.5 इंचावर मार्किंग करायची आहे. म्हणजे आपल्या दोन्हीही बाजूला अगदी परफेक्ट असं माप होतं आणि दोन्ही पार्ट एकमेकांवर बरोबर येतात, म्हणजे कमी जास्त होत नाहीत. तर बघा, या पद्धतीने मार्किंग करायचं आहे. आता या बाजूला वरच्या बाजूला जे 0.25 इंच अंतर आहे तिथून खाली 1.5 इंचाचं जे मार्किंग आहे तिथपर्यंत एक रेषा आखून घ्यायची आहे. आणि या बाजूला हाताने बघा, मी ज्या पद्धतीने मार्किंग करत आहे इथपर्यंत अशा पद्धतीने मार्किंग करायचं आहे. आणि पुढे आपल्याला अर्धा इंच अंतर शिलाई मार्जिन राहील या पद्धतीने तुम्ही मार्किंग करायचं आहे. तर हे आपण जास्त अंतर का घेतो मार्जिनसाठी, तर ज्या वेळेला आपण हे स्टिच करत असतो तर त्यावेळेला आपल्याला मूळ आपला जो पार्ट असतो त्यापेक्षा कमी भरतो, त्यामुळे आपण हे वाढीव अंतर माप घेत असतो. तर बघा, या पद्धतीने हे मार्किंग झालेलं आहे. आता आपल्याला हे बघा, तुम्हाला दिसत असेल त्या पद्धतीने हे दोन्हीही पार्ट आपल्याला हे कट करून घ्यायचे, सॉरी जोडून घ्यायचे आहेत. या पद्धतीने तिरकस रेषा आपण ह्या दोन्हीही करून घ्यायच्या आहेत. हे बघा, दोन्ही पॉईंट व्यवस्थित जोडले गेले. आणि हे जोडताना अगदी परफेक्ट जोडा, ते जास्त तिरकस देखील घेऊ नका.
आता हे बघा, हे जे आपले पॉईंट आहेत तर अशा पद्धतीने हे दोन्ही असे आधी जोडून घ्यायचे आहेत. खालचा वरचा दोन्हीही भाग असे आपण जोडून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर हे दोन्ही पार्टच्या पिना काढून वेगळे करून घ्यायचे आहेत. आता हे दोन्हीही पार्ट वेगळे करून झालेले आहेत. त्यानंतर आपलं हे जे 0.75 इंच अंतर आपण घेतलेलं आहे तर त्याचा आपल्याला सेंटर काढायचा आहे. त्याआधी वरचाही इथे मी जोडलं गेलं नव्हतं ते जोडून घेत आहे आणि त्यानंतर मग हे 0.75 इंचाचा आपल्याला सेंटर काढायचा आहे. तुम्हाला डायरेक्ट सेंटर असं बरोबर काढता येत नसेल तर मेजर टेप ठेवून तुम्ही आधी मार्किंग करून घ्यायचं आहे. ह्या टोकाला देखील मार्किंग करायचं आहे सेंटरला. त्यानंतर दुसऱ्या टोकाला देखील तुम्ही मार्किंग करायचं आहे आणि सेंटरला देखील त्याच पद्धतीने मार्किंग करायचं आहे. 0.75 इंच म्हणजे जवळजवळ 6 रेषा असतात तर त्याचा आपल्याला सेंटर काढायचा आहे. 5 ते 6 रेषा येतात. या पद्धतीने सेंटर काढल्यानंतर आपल्याला डायरेक्ट देखील तुम्ही हे मापू शकतात, म्हणजे सेंटरला रेषा मारू शकतात. पण तुम्ही नवीन शिकत असाल तर या पद्धतीने तुम्हाला सोपं व्हावं, म्हणजे सोप्या पद्धतीने तुम्हाला समजावं म्हणून मी सांगत आहे. त्यानंतर हे सेंटरच्या मार्किंगवर अशा पद्धतीने तिरकस आधी जोडून घ्यायचं आहे. हे बघा, इथे मी तिरकस रेषा आखून घेतलेल्या आहेत. तर आपल्याला इथे कट करायचं नाही, तुम्हाला समजावं म्हणून मी इथे हे क्रॉस मार्किंग केलेलं आहे. आता आपल्याला सगळ्यात आधी हे जे बाहेरचं आपल्याला मापलेलं आहे, मापून घेतलेलं आहे, तर ते आधी आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणि त्या आपण हे कट करत असताना मार्किंग केलेल्या रेषेवरच तुम्ही कट करा, आतल्या बाजूला देखील करू नका किंवा बाहेरच्या बाजूला देखील एक्स्ट्रा तुम्ही कट करू नका, त्यामुळे देखील तुमचं कटोरीचं फिनिशिंग बिघडतं. हे बघा, हे कट करून झालेलं आहे. आता हे जे सेंटरचं मार्किंग आपण केलेलं आहे तर त्याच मार्किंगवर मी ज्या पद्धतीने कट करत आहे त्याच पद्धतीने तुम्ही कट करून घ्या. हे बघा, हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये देखील दाखवू शकले असते, पण तुम्हाला समजावं म्हणून डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगत आहे. तर हे बघा, आपल्या डबल कटोरीचे दोन्हीही पार्ट तयार झालेले आहेत. तर अस्तरचं ब्लाऊज असेल तर याच पद्धतीने तुम्ही कट करा आणि विदाऊट अस्तरचं जर तुमचं ब्लाऊज असेल त्यासाठी मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्याची लिंक मी देणार आहे, तिथे तुम्ही बघू शकतात. तर बघा, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओंच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.